राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्योपजायते, म्हणजे देवाचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे दुःख आणि हानी होत नाही. तर आज आपण महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी लागणारं खास पदार्थ म्हणजे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेलं आंबील कसं तयार करावे ते पाहणार आहोत. तसे तर गौरीपूजनाच्या वेळी लिंबूपासून तर पुरणपोळीपर्यंत ताटभर नैवेद्य असतोच, पण त्यातल्या त्यात मी आज आपणास महालक्ष्मीची कृपा होण्यासाठी तिला आवडणारे प्रिय असलेले आंबील कसे तयार करावे ते पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही आंबील केल्यास महालक्ष्मी गौरीची कृपा होईल. कारण गौरीपूजनाच्या वेळी आंबील याचे फार महत्त्व आहे. आंबीलसाठी लागणारं साहित्य पाहूया. सव्वा वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी दही, चार काळ्या मिऱ्यांची पूड, पाव चमचा जिरेपूड, चवीपुरतं मीठ आणि साखर. तर कुठल्याही नैवेद्यासाठी सव्वा पटीने मोजून घ्यावे, म्हणजे सव्वा पटीचं माप घेतात, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा फुलपात्र, सव्वा पायलीने. ही मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे, त्याने मी मोजून सव्वा वाटी पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण ज्वारीचं पीठ एका जाड बुडाच्या पातेल्यात घेऊ. त्यामध्ये घालूया दही. ज्वारीचे पीठ आणि दही आपण एकत्र करून घेऊ. आता यामध्ये आपण एक पेला पाणी घालू. आपल्याला आंबील कितपत घट्ट किंवा पातळ हवंय त्यानुसार पाणी घालावे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला यामध्ये एक पण गुठळी नको राहायला, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ज्वारीचं पीठ, दही आणि पाणी एकत्र करून घेतलं आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता दही कितपत आंबट आहे किंवा गोड आहे त्यानुसार साखरेचं आणि मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करावं. आता माझं दही जास्त आंबट नाही आहे. काळ्या मिऱ्याची पूड, जिरे, आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तयार मिश्रण गॅसवर शिजायला ठेवू. आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत राहायचं आहे. बघा, आत्ता जरी हे आंबील आपल्याला खूप पातळ दिसत असेल, पण जसं जसं आंबील शिजेल हे घट्ट होत जाईल. आपल्याला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकतात किंवा खूप पातळ वाटत असेल तर थोडंसं ज्वारीचं पीठ लावू शकता. साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि इथे आपण बघू शकतात आंबील थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजवर गॅसची फ्लेम लो करू. आता यामध्ये एक स्वच्छ धुतलेली सुपारी घालायची आहे आणि पुन्हा दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. बऱ्याच जागेवरती आंबीलमध्ये नाणं देखील घालण्याची पद्धत आहे. आंबील मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये पाव कप पाणी अजून वाढवत आहे, कारण की हे गार झाल्यानंतर अजून घट्ट होतं.
आणि एक मिनटं अजून आपण शिजवून घेऊ. तर इथे मी साधारण तीन मिनटं आंबील अजून शिजवून घेतलेला आहे. बघा, आंबील आता शिजत आलेला आहे. आंबील आपल्याला पातळच ठेवायचं आहे, कारण आंबील जसं जसं गार होत जाते तसं तसं आंबील घट्ट होत जाते. तर इथे आंबील पूर्ण शिजून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. आंबील पूर्ण शिजवून झाल्यानंतर नैवेद्याच्या पानावर गौरी गणपतीस वाढावं व नैवेद्य दाखवावा. तसेच नंतर जेवताना पात्रामधील आंबीलचा प्रसाद पानावर सगळ्यांना वाढावा. ज्याच्या पानात आंबीलमधली सुपारी येईल महालक्ष्मीचा प्रसाद म्हणून जवळ घरी कायम ठेवावा, जेणेकरून गौरी महालक्ष्मीची गणपतीच्या अखंड कृपा होत असते. ज्याच्या भाग्यात असते त्यालाच हा प्रसाद मिळत असतो. या पद्धतीने आपण आंबील तयार करून देवीस नैवेद्य दाखवल्यास आपल्यावर गौरी गणपती महालक्ष्मी देवीची जरूर जरूर कृपा होईल. ज्यांना सुपारीचा प्रसाद म्हणून प्राप्त झालेला आहे, भोजनोपरांत सुपारी स्वच्छ धुवून आपल्या घरी पैशाच्या ठिकाणी कपाटात किंवा पेटीत कोरडी करून सुरक्षित ठेवावी, जेणेकरून महालक्ष्मीची कृपा होऊन लक्ष्मीची वृद्धी होईल. तर तुम्हीसुद्धा गौरीच्या नैवेद्यासाठी अशा प्रकारे आंबील नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजची नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.